ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यश मिळवण्यासाठी प्रामाणिक कष्ट करणं गरजेचं, शुभांगी पाटील. करंजगाव हनुमान विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. आयुष्यात यश मिळवण्यासाठी शॉर्टकटचा मार्ग न पत्करता प्रामाणिकपणे कष्ट घेणं गरजेचं आहे, कारण प्रामाणिक प्रयत्नांनी मिळवलेले यश खऱ्या अर्थाने टिकतं आणि जीवनाला दिशा देतं, असं स्पष्ट मत आरोग्य सेविका शुभांगी पाटील यांनी व्यक्त केले. चंदगड तालुक्यातील करंजगाव हनुमान विद्यालयात गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
गेली 3 वर्ष विद्यालयाचा 10वीचा विद्यार्थी केंद्रात प्रथम येतो. मुलांच्या यशामागे शिक्षक, पालक यांचा मोठा वाटा असतो. याची दखल घेऊन व विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने आरोग्य सेविका शुभांगी पाटील यांनी स्वखर्चातून 90%हून अधिक गुण प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम 1001 व सन्मान चिन्ह देऊन त्यांच्या शिक्षकांचा आणि पालकांचा गौरव केला. यावेळी वैभव परसराम दळवी 93% प्रथम क्रमांक, अजय आनंदा गावडे 91% द्वितीय क्रमांक, विश्रांती देवाप्पा गावडे 90% तृतीय क्रमांक, प्रणाली मोहन दळवी 86% उत्तेजनार्थ, अनिरुद्ध आनंद गावडे 84% उत्तेजनार्थ, वेदांत नारायण जाधव 83%, दुधाप्पा विश्वास गावडे 83%, अक्षता पुंडलिक मुळीक 81% यांचा शुभांगी पाटील यांनी गौरव केला. यावेळी बाबू नेसरकर, परसराम गोरल, मारुती गावडे, रुक्मान्ना गोरल, धोंडीबा शिट्याळकर, श्रवण गावडे उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्राचार्य S. J. Sutar, G. R. Bamne, M. L. Metkar, R. R. Kamble, A. M. Gawade यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.